आत्ता आपण माऊलीच्या जन्मगावी आपेगाव या ठिकाणी आहोत. ज्ञानेशादी चारी भावंडांचं जन्मस्थळ असलेलं हे गाव आहे. काल पैठणला व्याख्यानाला आलो होतो आणि आपेगावला यायची मनातनं खूप इच्छा होती. कालपासून गाडेकर काका तिथे त्या व्याख्यानात भेटले आणि त्यांचा माझ्या पाठीमागे कधी येणार कधी येणार असं सगळं चालू होतं आणि अखेर इथे येण्याचा योग आला. म्हणजे पसायदानावर प्रवचन करत असताना मनोमन ही इच्छा की ज्या ज्ञानेश्वर माऊलींनी समाजाचे, म्हणजे असं म्हणूया की समाजाने त्या भावंडांना छळलं, म्हणजे समाजाच्या विषाचे घोट विषच त्यांनी प्यायलं, पण त्याच्यानंतर विषाचा एक अंशही त्यांच्या वाणीतून बाहेर नाही पडला. तर बाहेर काय पडलं? बाहेर पडलं समाजासाठी अमृत. मग ते पसायदानाच्या रूपानं असेल, ज्ञानेश्वरीच्या रूपानं असेल. शेवटी तुमचा जन्म कुठे होतो हे खूप महत्वाचं असतं. ज्ञानेश्वर माऊली आणि त्या भावंडांचा जन्म या मातीत झालेला आहे. या मातीचे जे गुणधर्म आहेत ते या मातीच्या गुणधर्मांमध्ये काहीतरी असणार आहे आणि अशा मातीमध्ये यायला मिळतंय ही भाग्याची गोष्ट आहे. समोर तुम्ही पाहिलं तर माऊलीचं मंदिर आहे आणि याच मंदिराची, या मंदिरामध्ये इथे आल्यानंतर आपल्याला फरक जाणवेल की इथून तुम्ही जेव्हा आतमध्ये येता तेव्हा इथे औदुंबर आहे आणि इथे एक प्रकारची वेगळी जी प्रगाढ शांतता तुम्हाला जाणवते, ती शांतता म्हणजे इथे आल्यानंतर आत्ता ध्यान लावून आपण बसावं अशी मनाची एक उत्कट इच्छा व्हावी, अशा पद्धतीची एक वेगळी आध्यात्मिक शांतता या जागेमध्ये आहे आणि असणारच, कारण साक्षात पवित्र आत्म्याचा जन्म इथे झालेला आहे. आता तुम्हीच इथले गावकरी आहात, आम्हाला इथली माहिती सांगा, काय म्हणजे आम्ही आता नवीनच आहोत.
त्यांचे पंजोबा,
माऊलींचे पंजोबा.
माऊलीचे पंजोबा, त्यांच्या कुळातले प्रथम पुरुष, मूळ पुरुष त्यांना म्हटलं जातं, त्यांची समाधी.
हा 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 ही समोरची जी दिसते ती समाधी ही इकडची.
हा, समोर समाधी.
हा, वरती लिहिलंय भक्त त्र्यंबकपंत समाधी.
हा, भक्त त्र्यंबक पंत समाधी.
आणि आता ही जी आहे ती ही,
ही त्यांची इथं मंदिर होतं पूर्वी आणि त्याच्यानंतर आता नवीन एक मंदिर आहे ते नवीन मंदिर.
अच्छा, बर
मूळ जागा चारी भावंडाचे जन्मक्षेत्र
हेच आपेगाव घरच.
त्यांचे घरच.
त्यांचं घर आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की 1974 साली ज्यावेळेस 700वा त्यांचा जन्मशताब्दी साजरी करायची होती गव्हर्नमेंटला, त्यावेळेस वाद होता पुण्याचा, त्या आळंदीला जन्म आहे का इथं जन्म आहे.
हा का इथे आहे?
तर तो वाद प्राध्यापक कृष्ण गुरव सर कोल्हापूरकर यांना त्यांचे मामाजी विष्णू महाराज गुरुजी कोल्हापूरकर त्यांनी इथं बोलावून घेतलं. ते आळंदीला होते, प्राध्यापक सोडून दिलेले त्यांनी. तिथे त्यांना जे काय जे प्राप्त झालं त्यांनी माऊलीचा आशीर्वाद, त्याच्यानंतर ते इथं आले आणि त्यांनी सिद्ध करून दिले की आपेगाव ही जन्मभूमी माऊलीची नाही, चारी भावांची सुद्धा जन्मभूमी आपेगावच आहे.
हो, आणि या जागेचं पावित्र्य पण सांगताय ना, म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला आतनं जी आध्यात्मिक शांतता जी असते, म्हणजे मी तुम्हाला म्हटलं की ध्यान लावून बसावं अशी उत्कट इच्छा होणं.
हां हां
आणि आता तुम्ही हे रोज असल्यामुळे तुम्हाला मला माहित नाही कसं आहे, पण तुम्ही सगळे भाग्यवान आहात की आपेगावी तुमचा जन्म झाला.
आणि <laughs> हे खरं खरं आम्ही खरोखरच.
आता हे आपण जे आलो हे माऊलीच्या मंदिरामध्ये आलो का इथे, इथे आतमध्ये इथे हे मंदिर
हां हे म्हणतात.
आतमध्ये जात आहे. तसं हे
लाईट आहे ना?
उपसंधी है थोडा जवळ.
हा का? कसं महाराज, लाईट आहे ना? लाईट आहे, लाईट.
जाऊ आतमध्ये गेलं तर चालेल.
लाईट आहे.
चालेल या.
लाईट टाकली महाराज.
या.
लाईट कोणतं आहे लाईट?
ज्ञानेश्वर माऊलींची साक्षात ज्ञानमूर्ती आहे. आणि आपण जर याच्याकडे, म्हणजे मला आता मूर्ती पाहिल्यानंतर जो संदेश मिळतोय की एका हातामध्ये ज्ञानेश्वरी घेतलेली आहे आणि दुसरं ज्ञानमुद्रेमध्ये ओमही दिसतोय, त्या मूर्तीमध्ये असलेली तेजस्विता ज्ञानाची असेल तीही दिसते. आणि इथे येऊन जो जो नतमस्तक होतोय त्याला माऊली एका हातानं आशीर्वाद तर देतीयच आणि दुसऱ्या हातानं सांगतेय की ग्रंथ आपल्या हाती आला पाहिजे आणि ज्ञानेश्वरी हाती आला पाहिजे. ज्ञानेश्वरी नुसती हाती नाही तर एक तरी ओवी अनुभवावी असं म्हटलेलं आहे. पाठांतर ज्ञानेश्वरीचं असेल ते चांगलं आहेच, पण एक तरी ओवी अनुभवावी म्हणजे त्या ओवीची प्रचिती आम्हाला आमच्या जीवनात घेता आली पाहिजे. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये स्थिर व्हावं आणि इथे आल्यानंतर मनातून असणारी शांतता हटतच नाही, इथेच बसावं असं वाटावं, अशा पद्धतीचं माऊलीचं हे असलेलं पवित्र स्थान आहे. आणि मला हे सगळ्यात काय आवडलं की येणाऱ्या प्रत्येकाला, मग तो विद्यार्थी असो, बालक असो, पालक असो, तरुण असो, ही मूर्ती जाताना संदेश देऊन जाते की तुम्ही काहीतरी वाचलं पाहिजे, तुम्ही ज्ञानी झाले पाहिजेत, ज्ञानवंत झाले पाहिजेत. आणि ज्ञानेश्वरी सारखा तर ग्रंथच नाही.
खूपच छान. तुम्ही सगळे भाग्यवान आहात की अशा ज्ञानियाच्या राजाचा जन्म ज्या मातीमध्ये झाला त्या मातीमध्ये आणि त्या गावी तुम्ही आहात. म्हणजे एरवी बोलताना तुम्हाला शब्द खूप फुटतात, पण इथे असं वाटतं की शब्दांच्या पलीकडचीही शांतता आहे की फक्त तुम्ही डोळे मिटून अनुभवात बसावे अशा पद्धतीचं हे. आणि याला किती वर्ष होऊन गेलीत. मला असं बघा, तुम्ही आज आपण समाज कुठल्या दिशेनं चाललाय याच्याकडे बघतो, सत्ता, कीर्ती, पैसा या सगळ्या बाजूनं समाज झुकत असताना सुद्धा जेव्हा आम्ही अशा जागी येतो तेव्हा आम्हाला हे सांगता येतं ना हो की ज्ञानाची एक ताकद असते. मला सांगा, आजचा मंत्री उद्या माजी मंत्री होईल, आजचा आमदार उद्या माजी आमदार होईल, आजचा खासदार उद्या माजी खासदार होईल, पण संत ज्ञानेश्वर माऊली कधी माजी संत ज्ञानेश्वर माऊली नाही होणार, त्या अखंड संत ज्ञानेश्वर माऊलीच राहणार. ही ज्ञानाची ताकद आहे आणि ती बाकी कुठल्याही ताकदीपेक्षा मोठी आहे. आणि त्या तेजामध्ये हे गाव आहे. तुम्ही इथे आहात. मला वाटतं पाठीमागे ही जी दिसते ती गोदावरी ना?
गोदावरी.
गोदावरी
दक्षिण गंगा गोदावरी हे
दक्षिण गंगा गोदावरी. म्हणजे आता हिचा प्रवास त्र्यंबकेश्वर पासून
पैठण, हां,
पैठण,
पैठण आणि पैठणवरून मग आता
आपेगाव,
आपेगाव मार्गे खाली नांदेड.
आपेगाव आणि आपेगाववरून पुढे नांदेडमध्ये होतं.
पण तेच गंगाचं.
अशी 3 जिल्ह्याची बॉन्ड.
तीन जिल्ह्याच्या बाउंड्री आहे, बीड आणि नगर आणि संभाजीनगर.
वा आता हे जे दिसतंय ही
विष्णू महाराज कोल्हापूरकर हे त्यांनी थोडं नावरूपाला आणलं.
विष्णू महाराज कोल्हापूर,
1972 पासून ते इथं होतात, इथंच शिवरात्री त्यांची समाधी इथं आहे.
ही विष्णू महाराज कोल्हापूरकरांची समाधी.
हां, त्यांची समाधी
आतमध्ये हे दिसतंय बघा, आपण पाहाल विष्णू महाराज कोल्हापूरकरांची ही समाधी.
वर त्यांची मूर्ती.
वरती मूर्ती आहे का? या, वरती बघ.
माहित नाही तिथं.
अच्छा, ही मूर्ती आहे विष्णू महाराज कोल्हापूरकरांची. त्यांनी काय केलं इथे?
हे सगळं मंदिर वगैरे हे जे बांधकाम आहे हे त्यांनी केलं.
या हा त्यांनी केलेलं आहे.
आणि आता त्यांचे चिरंजीव आहेत ना,
आणि
हा हा
हे त्यांनी हे नवीन मंदिर त्यांनी बांधलं,
हां, इथं ज्ञानेश अध्यात्म संस्था, वारकरी संस्था इथं स्थापन केली त्यांनी.
हा बर.
स्थापन केलं.
आणि
आध्यात्मिक ज्ञान देण्यासाठी विद्यार्थ्यांना इथे जवळजवळ 70 ते 80 विद्यार्थी शिकतात.
हा
आणि
आपेगावच्या ही जन्मभूमी सिद्ध करणे हे दोघांचा फार मोठा वाटा.
आणि हे त्र्यंबक पंतांचं
हे प्रपितामह
पणजोबा, माऊलीचे पणजोबा, हे माऊलींच्या पणजोबांची म्हणजे त्र्यंबक पंतांची हे आहे समाधी.
हां समाज ह्या समाजाचा समाज इतिहास
मूळ
या ना आतमध्ये
असा आहे.
सावकाश. याचा इतिहास काय?
समाजाचा इतिहास असा, पूर्वी इथं गडी होती 100 वर्षापूर्वी.
अच्छा, बर,
आणि मग गावकऱ्यांनी ठरवलं का बाबा इथं एक मंदिर बांधायचं. त्यांनी स्वतः सगळं वर्गणी करून त्यांनी मंदिर बांधायचं ठरवलं. तर इथं शेकूजी पाटील नावाचे पोलीस पाटील गडी पाडायच्या वेळेस त्यांच्या स्वप्नामध्ये गेले की बाबा इथं तुम्ही जरा उत्खनन करता त्यावेळेस ते थोडं जपून करा, माझी समाधी इथं आहे.
अच्छा, हां,
नामदेवाच्या अभंगामध्ये आलो होतं, मायभूमी त्यांची पाहू आम्ही डोळा, हा जो अभंग आहे, भक्त त्र्यंबकपंत मूळ पुरुषाआधी तयांची समाधी आपेगावी, ती कुठेही माहीत नव्हती. ते स्वप्नद्रष्टांताने ही सिद्ध झाली यांची समाधी ते मूळ पुरुष गोरक्षनाथांचे शिष्य.
अच्छा,
आणि गोरक्षनाथ स्वतः इथं आले होते त्यांना समाधी देण्यासाठी.
स्वतः, हां
आणि मग इथून मग त्यांची जी परंपरा सुरू झाली तर ती ज्ञानेश्वर महाराज यांच्यापर्यंत येऊन पूर्ण झाली.
हां हां हां, बर बर.
ते हे आपेगाव क्षेत्र
पण काहीतरी हे ऋणानुबंध असतात बरं का, की बघा काल तुम्ही व्याख्यानाला आलात हो, आणि मला तिथे असं म्हणजे सांगण्याचा योग आला की बुवा आपेगाव जवळ आहे, मी जाणार आहे.
पूर्ण.
आणि मग काकांचं काय झालं, गाडेकर काकांचं, की त्यांनी मला तिथे येऊन भेटले आणि मला म्हणाले की तुमचं नियोजन काय. तोपर्यंत मला सकाळ, कारण आज दिवसभरात काही व्याख्यान कुठं नव्हतं, त्याच्यामुळे किती वाजता निघायचं हे ठरलं नव्हतं.
बरोबर बरोबर, हां हां, खरं आहे.
मी त्यांना म्हटलं मी सांगतो नंतर.
हां
तर पुन्हा रात्री जेवायला बसलो होतो तेव्हाही त्यांचा फोन आला, तो 11:30ला.
हां, 11:30 वाजता फोन केला.
तोपर्यंत पण माझं काही ठरलं नव्हतं नक्की किती वाजता त्यांना सांगायचं. मग रात्री आम्हाला संयोजकांबरोबर गप्पा मारून हे करून वाजले 1:30 वाजला झोपायला. आणि पुन्हा जो पहिला फोन आला तो त्यांचाच आला.
हां, खरं आहे,
तेव्हा बघतोय तर 8 वाजले. म्हटलं नाही बाकी कार्यक्रम नाही, आता आवरतो आणि येतो. तुम्ही व्याख्यानाला दरवर्षी जाता.
दरवर्षी असतो.
कालचं व्याख्यान कसं वाटलं?
कालचं व्याख्यान एक मला नाही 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 स्तुती नाही नाही स्तुती नाही आहे, स्तुती नाही आहे.
हे मी मला म्हणजे स्तुतीच करा असं नाही, खरं खरं कसं वाटलं ते सांगा.
आपण आपल्या व्याख्यानाला जे अधिष्ठान आहे ते भक्तीचं आहे, अध्यात्माचं आहे. आणि ज्याला अधिष्ठान अध्यात्माचं असतं ना त्याचं व्याख्यान म्हणजे फुल फुलून येतं.
नाही पण ते जगणं सुंदरेवर होतं ना, आध्यात्मिक विषयावर नव्हतं.
असं नाही, नाही जगणं सुंदर, अध्यात्म हे जगणं सुंदर करण्याकरताच अध्यात्म आहे.
पण तुम्हाला ते अधिष्ठान आहे याची जाणीव कशावरून झाली?
तुमच्या सुरुवात स्टार्टपासून ते आम्हाला फिलिंग होत गेलं. आणि शेवटी जेव्हा तुम्ही तो पांडुरंगाचा जो दृष्टांत दिला, त्या खुटीवर उभा राहिले दृष्टांत दिला, आणि त्याच्यानंतर कळून चुकलं की एकदम अध्यात्माचं उच्च उच्च म्हणजे उद्दिष्ट हे उच्च ध्येय की सर्व काही तोच करतो.
आज तुम्हाला जी प्रेरणा दिली त्याचीच आहे.
त्याचीच आहे. तुम्हाला जे पाठीमागं मला ते त्याचीच आहे.
मला जे निमित्त कारण केलं त्याचीच प्रेरणा आहे.
<laughs>
आणि याच्यामुळं असं जाणवतं की अध्यात्माचं प्रतिष्ठान तुमच्याकडं आहे, अधिष्ठान आहे. त्याच्यामुळं तुमच्या व्याख्यानामध्ये अगदी सामान्य सामान्यही खुश होतो, बौद्धिक जे जे हे आहे तो सुद्धा खुश होतो. खुश नाही, तो काहीतरी घेऊन जातो आणि आम्हाला काहीतरी काम मिळालं, धरून मिळालं.
आपेगावचा माणूस असं म्हणतोय म्हणजे आमच्यासाठी हा आशीर्वाद आहे शब्द. तर मला हा जो सगळा प्रवास म्हणजे हे सांगायचं तर मला इथे आल्यानंतर आश्चर्य कुठलं वाटतं की हा प्रवास माऊलीचा कुठून सुरू झालाय बघा. आपेगाव, पैठण, नेवासे, आळंदी, पंढरपूर असं असं हे सगळं जोडलेलं आहे.
धन्यवाद.
म्हणजे मला असं कायम वाटतं की जेव्हा हे पवित्र आत्मे, जेव्हा संत महात्मे बोलतात तेव्हा त्याचं काव्य तयार होतं, म्हणजे जशी ज्ञानेश्वरी झाली असेल. आणि हे संत महात्मे जेव्हा चालतात तेव्हा ते माणसांची हृदय जोडत चालतात. म्हणजे त्यांनी अगदी आपेगावपासून तर पंढरपूरपर्यंत, आपेगाव, पैठण, नेवासे, आळंदी, पंढरपूर आणि हा सगळं भ्रमण करताना त्यांनी ही माणसं हृदयानं जोडली, सगळ्या जाती धर्माची जोडली. आणि पसायदान तेही मागितलं ते कुणासाठी? विश्वात्मक देवाकडे, विश्वातल्या सर्व प्राणीमात, विश्वातल्या म्हणजे कुठल्या जातीतल्या नाही, धर्मातल्या नाही, सगळ्यांसाठी. त्याच्यामुळे आपण अशी या जागेत आहोत. आपण जसे म्हणतो मनातले तरंग जसे बाहेर पडतात तशी आपण परमेश्वराकडे माऊलीचीच प्रार्थना करूया की जेखळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचील तो ते लाहो प्राणी जात. हा जो स्वधर्म सूर्य आहे, स्वधर्म म्हणजे पाण्याचा वाहणं धर्म आहे, अग्नीचा जाळणं धर्म आहे, तसा प्रत्येकाचा एक धर्म आहे. मुलगा म्हणून माझा आहे, वडील म्हणून माझा आहे, शिक्षक म्हणून माझा आहे, व्याख्याता म्हणून माझा आहे. तसा धर्म प्रत्येक माणसाला येऊ दे असं माऊलीनं सांगितलंय. आज या आपेगावातून आपण अशी प्रार्थना करूया की माऊलीचं हे पसायदान सत्यात उतरवण्यासाठी तुम्ही आणि मी जितकं आपल्या परीनं करता येईल तेवढं करता येऊ शकेल. आणि तुम्ही सगळे आपेगावकर ना, या ना काका इकडे, तुम्ही आपेगावचेच सगळे.
आणि मला एक याच्यावरून एक शब्द मला एक वाक्य म्हणावं असं वाटतं. माऊलीचा जो सुरुवात झाली आपेगाव, तुम्ही आता म्हणलात ना, आपेगाव, पैठण, नेवासा, आळंदी, पंढरपूर, तुम्ही ह्या दृष्टिकोनातून एक वर्तुळ पूर्ण केलं
आपेगाव, पैठण, नेवासा, आळंदी आणि पंढरपूर ही लय भारी, लय भारी जोडलेली.
हो,
आहे, पूर्ण झालं ते आशीर्वाद.
वर्तुळ पूर्ण केलं, पूर्ण केलं, पूर्ण वाक्यात. आतापर्यंत कोणी ऐकलंच नव्हतं हे.
हां,
हे रिंग वर्तुळ पूर्णच झालं ते
नाही मला कळलं नाही वर्तुळ पूर्ण म्हणजे काय म्हणाल?
म्हणजे कसं तुमचा वर्तुळ पूर्ण झालं म्हणजे जी सुरुवात तुम्ही झाली आपेगावपासून,
हा,
आपेगाव.
पंढरपूरला शेवट झाला असं म्हणा ना.
पैठणला काय झालं तेही माहिती आहे, म्हणजे जे काही कडू वाईट सगळे सगळे प्रसंग घेत घेत पुढं.
हां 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 हां. आणि ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी ज्ञाने तिथं लिहिली, आद्यदैवत पंढरीचे पांडुरंग.
प्रसंग घेत गेले, लिंक साखळीच आहे
आणि आळंदी समाधी घेतली. पण ज्या ठिकाण सुरुवात झाली त्याच मूळ ठिकाणी तुम्ही परत इथं आलात, ते दर्शन तुमचं झालं.
हो हो.
म्हणजे एक वर्तुळ.
नाही नाही, अहो कसं आहे माहिती आहे का, पसायदानावर प्रवचन करताना असं आपण एकरूप होऊन जातो, पण ते सगळं जे असतं ना तुमच्या अंतरी, ते अजून आपेगाव पाहिलं नव्हतं ना.
हां हां
म्हणजे आता आळंदी आमच्यापासून जवळ आहे, तसं आमच्या गावापासून आळंदी जवळ आहे, पण आपेगाव, त्यामुळे ते वर्तुळ जे तुम्ही म्हणताय ते मला म्हणजे पुढच्या वेळेस जेव्हा मी पसायदानावर प्रवचन करेल तेव्हा या मातीतून आल्यानंतर आपोआपच मातीचे गुणधर्म असतात ना.
हां, राजगड राजगड ते पूर्ण झालं ते आज. अगदी अगदी बरोबर, अगदी
म्हणजे जेव्हा मी आता प्रवचनाला पसायदानाच्या जाईल तेव्हा मला ही माऊलीची जी मूर्ती आहे एका हातात ज्ञानेश्वरी घेतलेली आणि असं हे केलेली आणि ते तेज, हे सगळं डोळ्यासमोर असणारच की.
अगदी ज्ञानमुद्रा आहे,
आणि तुम्ही सगळी मंडळी इतकी, म्हणजे तुमच्या डोळ्यात येणारं पाणी किंवा ही भोळी भाबडी कारण काय माहिती का, हे भोळे भाबडे पण ना टिकलं पाहिजे. तुम्ही त्याला एक वेगळा हे आला ना की माणसं या सगळ्या गोष्टींपासून दूर जायला लागतात आणि मग जीवनातला रस कमी होतो. आत्ता आत्ता या काळात वाटायला लागला, पण तरी तो एक मधला कालावधी असतो. इतकेच 700-750 वर्षानंतर कुठला कायदा नाही, नियम नाही,
खरं
नियम नाही.
तरी ज्ञानबा तुकारामाचा गजर आणि वारी चालू आहे. हे किती आश्चर्य आहे ना. आपण एखादा नियम करतो, 8 दिवस 15 दिवस महिनाभरात विसरून जातो.
पूर्ण होतो.
आणि पहिली जर वारी निघली असेल तर ती आपेगाव ते पंढरपूर
हा.
हो
अच्छा,
भक्त त्र्यंबकपंतांनी सुरू केली.
त्यावेळेस. हां,
बर बर बर,
त्याची वारीचं मूळ सुद्धा आपेगावपासूनच उगमस्थान आहे वारकरी संप्रदायाची.
अच्छा. पण आज खूप छान आहे, तुम्ही सगळे खरंच भाग्यवान आहात आणि तुम्ही एवढं आम्हाला इथं प्रेमाने बोलवलं.
नाही नाही नाही
सगळे तुम्ही सगळे याच गावातलेच ना?
हां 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 नाही, आपण आलात कालचं भाषण तुमचं जे व्याख्यान होतं त्याने आम्हाला आनंद झाला आहे. त्याच्यापेक्षा दुप्पट आनंद आज आम्हाला तुम्ही इथून दर्शन माऊलीचं घेतलं त्याच्यात त्यामुळं
नाही, तो आनंद तुमच्यापेक्षाही माझ्यासाठी ती परम भाग्याची गोष्ट आहे की हे यायला मिळालं.
आनंद तो